नमस्कार मित्रांनो. मित्र हो, गावाबाहेर एक बंगला होता. बंगल्यात भाडेकरी यायचे. ते तेथे आल्यावर त्यांची आर्थिक परिस्थिती एकदम सुधारायची. पण एक वर्षात भाडेकरी आपोआप गायब व्हायचे. ते नेमक्या अमावस्येला घरचे लोक तो बंगला सोडून निघून जायचे. असे आतापर्यंत चार लोक घरातून कुणास न सांगता गायब झाले होते. त्यांच्या पत्नी सांगायचे की रात्री ते तर घरातच होते, पण सकाळपर्यंत गायब. ते घरात होते, बाहेर गेलेच नाही. आणि ते गायब झाल्यावर घरात तर आतून कडी वगैरे होती, दरवाजे वगैरे काही उघडे नव्हते. सर्व घरातून दरवाजा आतून बंद. मग ते गायब कसं काय होतात काही समजायचं नाही. खिडक्या होत्या, खिडक्यांनासुद्धा लोखंडी ग्रिल, जाळी वगैरे पॅक होतं, म्हणजे बाहेर पडायला मार्गच नव्हते. त्यांना समजायचेच नाही की कसं काय गायब झाले आणि ते घर सोडून निघून जायचे. मालक मुंबईला राहायचे. वडिलोपार्जित बंगला, परंतु कामानिमित्त ते तिकडे गेले, तिथंच राहायला लागले. बंगला भाड्याने द्यायचे. फार भाडेकरी तिथून गायब झाले. मग त्यामुळे त्या बंगल्यात कोणी भाडेकरी यायचेच नाही आणि बंगलासुद्धा कोणी विकत घ्यायचा नाही. मालकाने मग तो बंगला स्वस्तात विकून टाकायचे ठरवले. गावात सर्वीकडे चर्चा झालीच होती की शापित बंगला आहे, काहीतरी आहे तिथं. कर्ता पुरुष डायरेक्ट गायब होतो. परत गावात अनिलराव होते. अनिलरावांना हे सर्व माहीत असूनसुद्धा त्यांनी पाहिलं गावाबाहेर अगदी शांत एरियात मस्त स्वस्तात बंगला आहे, विकत घेऊन टाका. कारण त्यांचं मार्केटला एक लहानसं दुकान होतं, किराणा दुकान, आणि ते भाड्याच्या घरात राहत होते. नवीन घर बांधणं त्यांना शक्य नव्हतं. आणि स्वस्तामध्ये एवढा मोठा बंगला मिळतो आहे, आठ रूमचा बंगला, आजूबाजूला स्पेस, जागा, झाडी वगैरे, खूप मोठी जागा होती. चला स्वस्तात मिळतो, घेऊन टाकू, बघूया काय होतं ते. बस त्यांनी तो बंगला स्वस्तात मिळाला म्हणून पटकन घेऊन टाकला. हो, तेथे राहायला गेले. त्यांच्या पत्नीचा फार विरोध होता, पण त्यांनी कुणाचेच ऐकलं नाही. एवढ्या पैशात आपल्याला गावात एक लहानशी जागासुद्धा मिळणार नाही आणि आज बंगला मिळतो आहे. बस ते लोभी असल्यामुळे त्यांनी कुणाचेच ऐकलं नाही आणि तो बंगला खरेदी केला. राहायला गेले, मस्तपैकी मजेत राहत होते. पण त्या बंगल्यामध्ये सर्व खोल्या, प्रत्येक खोलीत एक दोन एक दोन असे कपाट होते, भिंतीतले कपाटं. बंगल्याला जुना बंगला, दीड फुटाच्या भिंती, मोठमोठी कपाटं, कुठं लहान मोठी, पण एका रूम पण सर्व कपाट उघडे होते, ते सामान वगैरे काहीच नव्हतं. पण नैऋत्यच्या कोपऱ्यात एक खोली होती. त्या खोलीमध्ये लहानशी खोली दहा बाय दहाची, आणि त्याचे एक कपाटच होतं. कपाट जास्त मोठं नव्हतं ते, पण त्या कपाटाला कुलूप होतं. कुठल्याच कपाटाला कुलूप नाही, इथं कुलूप का? त्यांना जरा आश्चर्यच वाटलं. बस ते काही बोलले नाही. मग राहायला आल्यावर त्यांनी काय केलं, एक दिवशी त्यांना संशय होता की कपाटात काहीतरी महत्त्वाचे असेल, मालकाचेच असेल. आणि ते कोणालाही पत्नीलाही म्हणाले की जाऊ द्या, कपाटाला कुलूप आहे ना आणि जुनं कुलूप दिसतो काही, आपण ते तोडायचं नाही, पडू द्या तसंच बघू. पण त्यांना उत्सुकता होती की काहीतरी रहस्य आहे. मग त्यांनी एक दिवशी ठरवलं की हे कुलूप तोडून पाहायचं. घरात कोणी नाही, सर्व बाहेर गेलेले, दोन मुलं होते त्यांना आणि पत्नी. मुलं शाळेत गेले होते, पत्नी काही कामानिमित्त बाहेर गेल्या. मग अशी वेळ बघून त्यांनी काय केलं, हातोडी आणली, हातोडीने कप हातोडीने कुलूप तोडलं, उघडलं. त्या कपाटामध्ये चार फूट उंचीचं कपाट होतं आणि त्याच्यात तीन खाते होते, फळ्या टाकून केलेले खाते. अरे या कपाट तर पूर्ण खाली, मग कुलूप लावण्याचे काय महत्त्व असेल? नाही नाही, काहीतरी असेलच. त्यांनी कपाट पूर्ण चाचपून पाहिलं, कुठं काय आहे का. एवढं तीन खाते असून ते एकही वस्तू नाही त्या कपाटात, कुलूप का लावलं आहे? आणि त्यांच्या अचानक लक्ष गेलं, खाली जी फरशी बसवलेली होती, जुन्या पद्धती फरशी, तर ती अखंड नव्हती, तिला बरोबर मध्यभागी तडा होता. म्हणजे दोन तुकडे दोन तुकडे जोडून ती फरशी बसवलेली होती. अरे इथं दोन तुकड्याची का आवश्यकता, अखंड फरशी बसवायला पाहिजे नव्हती, कारण तीन बाय चारच्या असं ते कपाट होतं आणि ती फरशी तीन फुटाची तर फरशी असते, मग असं काय केलं यांनी? आणि तो तडा का, नक्कीच काहीतरी रहस्य आहे. मग त्यांनी स्क्रूड्रायव्हर आणला, स्क्रूड्रायव्हर ते तळ्यात टाकला आणि हलवून पाहिला, लगेच ते फरशी आली. अरे बस, मग एक जोर लावून त्यांनी बाजूला सरकवताच आश्चर्यचकित झाले, हो बापरे. आणि दोघं जे तुकडे होते फरशीचे, दोघं साईडच्या भिंतीत सरकवता येत होते. एक बाजूचे सरकवला, दुसरी सरकवला, तो पूर्ण जो खालचा चोर कप्पाच होता आणि त्या कप्प्यामध्ये त्यांना एकदम धक्काच बसला. पूर्ण सोन्याचे बिस्किट होते. ओ बापरे, पूर्ण कप्पा किती खोल असेल काय माहीत, कारण कपाटच तीन फूट उंच होतं, तीन फुटावरती हे कपाट होतं. मग त्यांना समजलं की खूप खोल आहे, पण एवढे सिक्के आता कोण बाहेर काढेल, एवढे सोन्याचे बिस्किट कोण बाहेर काढेल. त्यांनी सोन्याचे बिस्किट हातात उचलले, पाहिले, अरे वा, लहान अगदी छान बिस्किट होते. बिस्किटावर कुठल्याच प्रकारचं कंपनीचे शिक्का वगैरे काही नव्हतं. मस्त चिपा म्हणताना तशाच प्रकारचे एक बिस्किटाच्या आकाराचे लहान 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 खूप तुकडे होते, फुल भरलेला. त्यांनी ते उचलले दोन चार आणि बापरे, सोनं, सोन्याचा खजिना सापडला. त्यांना खूप आनंद झाला. बस आता हे रहस्य कुणाला सांगायचं. अरे म्हणूनच तर कपाटाला कुलूप होता. मग त्यांनी पटकन ते फरशी लगेच सरकता येत होती, फरशी सरकवली, पॅक करून दिलं, ते बंद केलं. आता कपाट लावलं, कपाटाला तर कुलूप काय करायचं? ते पटकन त्यांच्याजवळ एक कुलूप होतं, त्यांनी ते कुलूप स तात्पुरतं लावून दिलं त्या कपाटाला. आणि बस आता हे रहस्य कोणाला सांगायचं, पत्नीलाही सांगायचे नाही. आणि ते आनंदात बाजारात निघून गेले. त्यांनी एक नवं अतिशय छानपैकी कुलूप आणला आणि त्या कपाटाला ते कुलूप लावून दिलं. पत्नी आली, पत्नीने सहज तिचं लक्ष गेलं, म्हणे हो ते कपाटाला कुलूप नाही, ते की मी तोडलं, परंतु मध्ये काहीच नव्हतं, मला काहीतरी भीती वाटली म्हणून मी काय केलं, ते हे बघा हे तुटलेलं कुलूप आता हे मी बाहेर फेकून दिलं आणि हे नवं कुलूप लावलेलं आहे. सर्व कपाटांना कुलूप नाही, यालाच यालाच कसं काय कुलूप नको, काहीतरी मध्ये पूर्ण खाली असताना सुद्धा असं काय मला भीती वाटते, मी कुलूप लावून घेतलं, बस झालं. पत्नी काय पत्नीने काही लक्ष दिलं नाही या गोष्टीकडे, असेल जाऊ द्या. अगदीशे मजेत आनंदात दिवस जायला लागलेत. त्यांनी चार पाच बिस्किट काढून ठेवलीच होती. बाजारात गेले, ते बिस्किट विकली, भरपूर पैसा आला. बस हळूहळू ते खूप श्रीमंत झाले. मग त्यांनी गाडी घेतली, मोटरसायकल, मिसेससुद्धा मिसेससाठी ॲक्टिवा घेतली. अगदीशे मजेत राहू लागले. आणि दुकानात लहानसं दुकान होतं, नेहमी जायचे दुकानात बसायचे. आणि लहान मुलं म्हणजे एक मुलगा पाचवीत होता व दुसरा आठवीत होता, म्हणजे त्यांना काही एवढं समज नाही आणि त्यांना दाखवायचे नाही. त्या खो खोलीलासुद्धा त्यांनी कडी वगैरे लावायचे आणि त्या खोलीला स्टोर रूम करून टाकली. नको स्टोर रूम आहे, सर्व घरातल्या वस्तू तिथं ठेवायचे, भंगार वगैरे सर्व तिथं ठेवायला लागले आणि कोणी जाणारच नाही, वहिवाट ठेवलाच नाही आणि कडी लावून घ्यायचे. आणि हळूहळू त्यांची परिस्थिती खूप सुधारली. दोन तीन महिन्यामध्ये इत एवढी भरभराट झाली, गाडी वगैरे, बँक बॅलन्स. त्यांनी सोन्याचे ते बिस्किटांचे दागिने करून आणले पत्नीला. पत्नी खूप आनंद झाला. हो पण एवढा पैसा तुम्ही आणता कुठून? तर हे बघ, हे शापित बंगला म्हणतात, परंतु हा बंगला आपला खूप लयना झाला. आणि त्या दिवसापासून बंगला घेतला त्या दिवसापासून माझं दुकान इतकं चालायला लागलं की खूपच भरभराट, खूप चाललं आणि मला खूप नफा मला खूप नफा पण होतो आहे, म्हणून ही प्रगती झाली आपली, चांगला आहे बंगला. चला पत्नीलाही आनंद झाला. अगं हा बंगला शापित नाही, लकी आहे लकी, माझे दुकान खूप चालतो आहे, खूप नफा होतो. बस असे दिवस निघून गेलेत. पत्नी, मुलं आणि ते अनि अनिलराव अनिलराव एकदम आनंदात होते.
पण हे गुपित त्यांनी पत्नीला सांगितलंच नाही. बस माझ्या दुकान जोरात चालतो, खूप नफा होतो एवढंच सांगितलं. पत्नीला हे चांगलं वाटलं, चला. परंतु अनिलरावांनी इतके बिस्किटं काढले आणि बाजारात विकून आले, परंतु तो खजिना काही कमी व्हायचे नाही. त्यांना असं वाटलं एक दिवशी की पूर्ण आपण काढून बघू किती बिस्किट आहे. पण बरेचसे एक दिवशी त्यांनी काय केलं, पत्नी बाहेर असताना आतून घराला कडी लावून घेतली आणि खूप काढून पाहिलं, एवढा मोठा ढीग झाला तरी तो खजिना संपतच नव्हता. अक्षय खजिना होता तो. बापरे, त्यांना लक्षात आलं अक्षय खजिना आणि हा संपत कसा नाही, आणि ते तो जो कप्पा होता तो खालीच होत नाही. पुन्हा त्यांनी ते सर्व बिस्किटमध्ये ठेवले, ते सर्व मध्ये मावून द्यायचे. जाऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे. त्यांच्या लक्षात आलं की हा खजिना साधा सुद्धा आणि अक्षय खजिना आहे, कितीही काढलं तरी पुन्हा जैसे ते पूर्ण तो भरून द्यायचा. आणि त्या दिवशी एवढा ढीग काढल्यावर सुद्धा तो मध्ये टाकला, तो मध्ये परत कसं कसा सामावला गेला. असो जाऊ द्या, हा जादूचा खजिना आहे, आपल्याला अक्षय खजिना मिळाला हे कोणालाच सांगायचं नाही. बस अगदीशी मजेत राहायला लागले. आता जवळजवळ एक वर्ष होण्यात आले होते. पण पत्नीला संशय होता की आपले पती जे आहेत ना अनिलराव, हे नक्कीच काहीतरी दोन नंबरचे धंदा करत असतील, यांच्यावर पाळतच ठेवू. पण कसं ठेवायचं, ते सकाळी उठून दुकानावर निघून जातात, ते तिकडेच काहीतरी दोन नंबरचा धंदा करत असतील. पण त्यांच्या लक्षात आलं की रात्रीच्या वेळेला अचानक पती बऱ्याच वेळ गायब होऊन जातात खोलीत झोपलेले असताना, आणि थोड्या वेळानंतर येतात. म्हणजे कुठे गेले का नाही, सहज पाणी प्यायला गेलो, काहीतरी बहाणा करतो, म्हणून एवढा वेळ लागत नाही, जाऊ द्या. मग त्यांनी त्यांच्यावर पाळतच ठेवली. एक दिवशी अमावस्या होती, रात्री बारा साडेबारा झाले असतील, पती उठले पाणी पिण्याच्या निमित्ताने समजून घ्या, पती उठले आणि ते निघून पती उठले आणि निघालेत. हळूच त्यांनी दरवाजा बंद करून घेतला. पत्नीला जाग आली, हे कुठे जाता आता बघूच. ते त्यांच्या मागे मागे गेलेत. ते बरोबर त्या खोलीत गेले, त्या खोलीचा दरवाजा उघडला. त्यांनी एवढं स्टोर रूममध्ये यांचं आता काय काम, कशासाठी आले एवढ्या रात्री स्टोर रूममध्ये? दरवाजा तसं उघडा ठेवला, लाईट लावला. त्यांना माहीत होतं की पत्नी झोपलेली आहे नेहमीप्रमाणे. मग पत्नी दरवाजाजवळ आली आणि पाहू लागली की अनिलराव काय करतात. त्यांनी ते कुलूप उघडलं, कपाट उघडलं. पत्नी डोळे विस्फारून पाहायला, अरे खाली कपाट उघडायचे नाही सांगतात आणि ते का उघडतात, यांना तर भीती वाटते ना त्या कपाटाची. कुलूप होतं, जुनं कुलूप तोडलं तरी भीती वाटायला लागली म्हणून त्यांनी नवीन कुलूप लावलं, असं कसं काय? मग ते आश्चर्यचकित होऊन पाहायला लागले. आवाज न करता ते दरवाजाला अगदी बाजूला होऊन गेले, आपण दिसायला नको, आणि लपून बघत होत्या काय करतात आता अनिलराव.
त्यांनी कपाट उघडलं, बस स्क्रूड्रायव्हर सोबत घेतलाच होता. त्यांनी तो स्क्रूड्रायव्हर त्या फटीत टाकून बरोबर फरशी सरकवली आणि मध्ये आवाज आला खड छन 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 छन. ओ बापरे! त्यांनी दहा पंधरा बिस्किट बाहेर काढली, सोन्याची बिस्किट. बापरे! पत्नी एकदम आश्चर्यचकित पाहायला लागली, बापरे एवढा खजिना इथं. त्यांनी दहा पंधरा बिस्किट काढले, खाली जमिनीवर ठेवलेत. त्यांना वाटलं आता आपण हा घेऊन जाऊ. ते बंद करतील तेवढ्यात आवाज आला, अनिलराव सोन्याची बिस्किट खजिन्यात परत ठेवून दे, आज अमावस्या आहे, खजिन्याला हात लावू नको, नेऊ नको. हां, त्यांनी मागे वळून पाहिलं, पत्नी पटकन बाजूला परत दरवाजा आड लपली. अरे कोणी आवाज आला? ती घाबरून पाहायला लागली, बापरे ही भुताटकी का काय? अनिलरावाने आजूबाजूला पाहिलं, कोणीच नाही, खोलीत कोणीच नाही. मग काय? पुन्हा त्यांनी विचार केला, आता ते कप्पा बंद करू. फरशी अशी होती, हाताने बरोबर सरकून द्यायची. मग त्यांनी पुन्हा लोक त्यांनी सरकवायला लागला, पुन्हा आवाज आला, अनिलराव, डायरेक्ट त्यांचे नाव घेऊन, अनिलराव बिस्किट परत ठेवून दे, आज घेऊ नको, वाईट परिणाम होतील. हां, काय वाईट परिणाम होणार आहे? आजपर्यंत अगदी मजेशीर आहे, मजाच मारली आपण एवढं सोन्याचे बिस्किट विकून विकून. आणि कुठून आवाज येतोय? त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, त्यांना वाटलं नाही आपल्याला भास होतोय. पुन्हा आवाज आला, अनिलराव आज अमावस्या आहे, ठेवून देतोय बिस्किट. पण कशाचे अनिलराव फार लोभी होते. त्यांनी आजूबाजूला पुन्हा पाहिलं, अरे कोणीच नाही ना, कोणा आवाज येतो? त्यांना शंभर टक्के खात्री झाली की नाही आपल्याला भास होतोय, जाऊ द्या. त्यांनी विचार केला, ते कप्पा सरकवायला लागले. तेवढ्यात एकदम त्यांना करंट लागला, ते एकदम दूर फेकले गेले. हो बापरे, काय झालं? पुन्हा आवाज आला, अनिलराव खजिन्याला हात लावू नको, बिस्किट परत ठेवून दे. बस आता पत्नीकडून राहावं गेलं नाही, ते एकदम मध्ये आली आणि त्यांनी त्यांचा हात पकडला आणि डोळे विस्फारून त्या खजिनाकडे पाहायला लागले. हो बापरे, एवढा खजिना आणि हे बिस्किट, नाही नाही ठेवून द्या, मी सुद्धा आवाज ऐकला. तो नाही कसं शक्य आहे? अहो मला अगं शक्यच नाही, मला भास होत होता, मला तसा आवाज, तुला काय आवाज आला? तिने सांगितलं, हो मला आवाज आला, अमावस्या आहे, बिस्किट परत खजिनात ठेवून दे. नाही नाही खोटं आहे, तुला तू काहीतरी सांगेल किंवा मला जसा भास झाला तसं तुला पण झाला असेल. पण नाही, त्यांनी त्यांच्या पत्नीने त्यांच्या हात पक अगदी घट्ट पकडला आणि ओढायला लागली, चला चला ठेवा हे बिस्किट. पण कशाचे अनिलराव ऐकता, अनिलराव अनिलराव लोभी होते, त्यांनी पत्नीला दूर फेकलं.
तू की नाही फार भित्री आहेत, काहीच घाबरायची नाही. आजपर्यंत पूर्ण वर्ष होत आलं, मी किती बिस्किट काढले, किती विकले, आणि बघ हा अक्षय खजिना आहे, हा संपतच नाही. पत्नी म्हणाला, हो संपत नाही ही गोष्ट खरी, पण तो आवाज येतोय ना, अचानक खोलीतून आवाज घुमतोय. त्यांनी तिचं काही ऐकलं नाही. बस त्यांनी ते खजिन्याला हात लावला, त्यांनी तिला पत्नीला दूर लोटून दिला आणि परत ते खजिन्याची फरशी सरकवायला गेला आणि त्यांना जोरात करंट बसला, दूर फेकले गेलेत. हो बापरे! पत्नी एकदम डोळेच भरून पाहायला लागली. आणि एवढंच नाही, ते दूर फेकले गेले आणि अनिलराव एकदम दूर फेकले गेले आणि एकदम त्यांच्या जोराच्या आवाजाला छन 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 एकदम उजेड पडला, पिवळा धम्म उजेड. अनिलरावां अनिलराव पूर्ण पिवळे धम्म चमकत होते. बापरे, काय झालं? पत्नी एकदम डोळे विस्फारून पाहू लागली. त्यांच्या मनात पत्नीला तर धडकीच भरली आणि हे एकदम मोठा बिस्किटांचा थरच झाला तिथं, सोन्याची बिस्किट. हो बापरे, अनिलराव गायब नाही, त्यांच्या बिस्किटाचे थर. पत्नी लटलट कापायला लागल्या, घामेघुम. आता त्यांना त्यांच्या तोंडातून आवाज निघत नव्हता, पायसुद्धा जमिनीला चिटकून गेला असं त्यांना वाटलं. ते डोळे वटारून पाहायला लागले, आश्चर्यचकित, आवाज निघलाच नाही त्यांच्या तोंडात. हे काय झालं? अनिलरावांचे डायरेक्ट सोन्याचे बिस्किटांचे ढीग. आणि काय दुसऱ्या क्षणी बिस्किट एक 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 बिस्किट उडायला लागले आणि त्या कपाटात घुसले खजिन्यात. खाली जे त्यांनी आधी काढले ते तो बिस्किट त्या ढिगातच चालले गेले होते. सर्व बिस्किट धडधड धडधडमध्ये गेलेत, छन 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 असा आवाज येत ते सर्व बिस्किटमध्ये गेले. फरशी सरकण्याच्या आवाज आला आणि धड दिशी कपाट लागलं. खालचं कुपल कुलूप, किल्ली कुलूप लगेच वरती तरंगत गेलं, कपाटाला कुलूप लागून गेला, किल्ली खाली पडली. ओ बापरे बापरे! ते बघून अनिलरावांची मिसेस एकदम घाबरल्यात. त्यांना तर धडकीच भरली ती. का तर किल्ली खालीच पडली होती. त्यांनी फटकन ती किल्ली उचलली, कुलूप उघडलं आणि कप कुलूप उघडलं, कपाटही उघडलं. कपाट उघडताच आश्चर्यचकित झालं, कारण कपाट पूर्ण खाली होतं, त्यांचे मिस्टर गायब. ते एकदम घाबरले, आता करणार काय? त्यांना काही समजतच नव्हतं काय करावं काय नाही, कारण त्यांच्या डोळ्यासमोर डोळ्यासमोर डायरेक्ट त्यांच्या मिस्टरांचं म्हणजे अनिलरावांचे डायरेक्ट सोन्याचे बिस्किट घेऊन कपाटात घुसले होते. त्यांनी खाली ती फरशी होती, ती फरशी सरकण्याच्या प्रयत्न, पण ती फरशी हललीच नाही. अरे एवढं तर आपण पाहिलं, इथं फरशी सरकली होती, खजिना होता, आणि मग काय झालं असं? आता त्यांना एकदम धडकीच भरली, काय करा, अगदी काही समजतच नव्हतं. मग त्यांनी संपूर्ण घर पाहिलं, कदाचित दुसऱ्या खोलीत तर ते गायब होऊन दुसऱ्या खोलीत गेले, कुठंच काही नव्हते. तेवढ्या रात्री त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस आलेत आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. पोलिसांनी संपूर्ण घर पाहिलं, कुठंच नाही. आणि ते कपाट उघडलं, कपाटात काहीच नाही, फरशी वगैरे बी पॅक होती. फरशीला एखाद्या तळ होते, म्हणे फरशी जरी तोडली तरी इथं कसं शक्य आहे, इथं एवढा मोठा माणूस इथं कुठं घुसणार आहे का? काही सांगता. त्यांना असं वाटलं की अनिलरावांच्या पत्नीच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालेला आहे. एखाद्या वेळेला भांडण करून अनिलराव निघून गेले असतील आणि त्यामुळे त्याच्या त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आणि ते असं काहीतरी सांगतायत. बरं जाऊ द्या. मग ते तसे निघून गेले. त्याने अनिलराव दोन दिवस नाही आले, आपण कंप्लेंट लिहून घेऊ फक्त मिसिंगची, बस झालं. आता ते निघून गेले, आता काय करणार? त्यांच्या पत्नीला काही सम उमजतच नव्हतं काय करावं. स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं, परंतु कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं. आणि बरेच लोक म्हणायला लागले की खरं आहे, त्या घरामध्ये लोक गायब होतात, तसे हे पण गायब झालेत. परंतु कसे गायब झाले हे मात्र पत्नीने कोणालाही सांगितलं नाही. कारण अनिलरावाने भरपूर अगोदर बिस्किट काढून ठेवले होते, ते दुसऱ्या कपाटात वगैरे, ते मात्र गायब झाले नव्हते. आणि संपूर्ण सोन्याचे बिस्किट विकून त्यांनी खूप बँक बॅलन्स करून ठेवला होता. आता हे जर आपण जास्त आग्रह करून सांगितला तर संपूर्ण आपलं संपत्ती गायब होईल, पोलीस सरकार जमा होईल, म्हणून त्यांनी ते रहस्य कोणाला सांगितलंच नाही. बस अनिलराव मिसिंग म्हणून कंप्लेंट होतीच. आणि सर्वांना असं वाटलं की यांचं काहीतरी भांडण झालं आणि अनिलराव निघून गेलेत रात्रीच. पण गावामध्ये ही पण एक चर्चा होती की ह्या जो बंगला आहे ह्या बंगल्यामधून कर्ता पुरुष गायबच होतो एका वर्षात आणि हे लोक भाडेकरी निघून जात होते. आता तो बंगला विकला, यांनी विकत घेतला आणि हे सुद्धा गायब झाले. शेवटी अनिलरावांच्या पत्नीने ते घर घराला कुलूप लावलं, गावात एक भाड्याचे घर घेतलं. स भाड्याच्या घरात राहत आहेत, किराणा दुकान आहे, ते किराणा दुकान जातात, ते स्वतः दुकान चालवतात. काय करणार, कुणीही विश्वास ठेवायला तयार नाही. त्यांनी तो बंगला विक विक्रीला काढलेला आहे. ते की हा काहीतरी रहस्यमय बंगला आहे, शापित बंगला आहे, काहीतरी बंगल्यामध्ये भानगड आहे, अशी प्रसिद्धी मिळालीच होती. आणि आता अनिलराव गायब झाले, त्याच्यामुळे तर लोकांचा जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के विश्वास बसला की हा बंगला आहे तो रहस्यमय आहे. पण काही असो, तो बंगला ज्यांनी घेतला ते लोक खूप श्रीमंत झाले एका वर्षात आणि गायब झालेत. मग अनिलरावांच्या पत्नीने बंगला विक्रीला काढले, तिथं पाटी लावून ठेवली, दुकानापुढे पाटी लावली की हा बंगला विक्रीला आहे, अगदी योग्य किमतीत मिळेल, कोणीही घ्यायला तयार नाही. हां, ज्यांना श्रीमंत व्हायचे असेल अनिलरावांसारखे ते नक्कीच तो बंगला विकत घेतील, पण ते गायब होतील. गावातील लोकांना माहीत झाले आणि हे रहस्य कोणाला समजलेच नाही की मनुष्य गायब का होतो, कर्ता पुरुष तिथून गायब का होतो, काहीच समजलं नाही. जर कोणाला बंगला घ्यायचा असेल तर ते आणि श्रीमंत व्हायचे असेल तर जरूर तो बंगला घ्यायला पाहिजे. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.